महिला ही प्रत्येक क्षेत्रात पुढे पाऊल टाकताना दिसते. आपल्या कामगिरीने आपल्या अस्तित्वाचा ठसा उमटवताना दिसते. अनेक क्षेत्रात अशा काही महिला आहेत त्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे. महिला समाजाचा एक महत्त्वाचा भाग बनलाय, मात्र त्यांच्याविषयी फारसं कोणाला माहिती नाहीये. आज अशाच एका भारतीय वंशाच्या आणि कर्तृत्ववान महिलेविषयी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मुंबई आउटलुकच्या तिच्यासाठी या विशेष कार्यक्रमात मी गौरी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, जे देशातील सरकारांना कर्ज पुरवण्याचं काम करतं. I am F हे नाव तुम्ही नेहमीच न्यूज चॅनलवर किंवा पेपरमध्ये वाचलं असाल. I am एफच्या संशोधन विभागाच्या संचालक आणि निधी आर्थिक सल्लागार या पदावर एक भारतीय वंशाची महिला ही विराजमान आहे. म्हैसूरमध्ये जन्मलेल्या gita gopinath या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये मुख्य अर्थतज्ञ म्हणून सामील झाल्यात. त्या सर्वोच्च पदावर विराजमान झालेल्या पहिल्या महिला ठरल्यात. gita gopinath यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला कोलकाता येथील एका मल्याळी कुटुंबात झाला. त्यांनी म्हैसूरच्या निर्मला कॉन्व्हेंट स्कूलमध्ये आपलं प्राथमिक शिक्षण घेतलं आणि त्यानंतर लेडी श्रीराम कॉलेजमध्ये महिला विद्यापीठ दिल्ली येथे एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये बी ए ही पदवी प्राप्त केली. दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये तसेच दिल्ली विद्यापीठ एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांनी एम ए ही पदवी देखील घेतली. त्यानंतर gita gopinath यांनी वॉशिंग्टन एकोणीसशे शहाण्णवमध्ये प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीमधून पी एच डी प्राप्त केली. दोन हजार एक मध्ये gita gopinath यांनी केनेथ यांच्या देखरेखीखाली आंतरराष्ट्रीय भांडवल प्रवाहावर तीन निबंध लिहिलेले. International Capital Flows a Search Theoretic Topic Approach या नावाचा डॉक्टरेट प्रबंध पूर्ण केल्यानंतर प्रिन्स्टन येथे डॉक्टरेट संशोधन करत असताना gita gopinath यांनी प्रेसिडेंट वुड्रो विल्सन या फेलोशिपच्या रिसर्च अवॉर्ड त्यांना देण्यात आला. दोन हजार अकरामध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फॉरमद्वारे त्यांची यंग ग्लोबल लीडर म्हणून निवड देखील करण्यात आली होती. गोपीनाथ यांना दोन हजार चौदामध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पंचेचाळीस वर्षाखालील शीर्ष पंचवीस अर्थशास्त्रज्ञांपैकी एक म्हणून नाव दिलं होतं. नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये त्यांना वॉशिंग्टन विद्यापीठातून दोन हजार सतराचे प्रतिष्ठित माजी विद्यार्थी मानले होते. एप्रिल दोन हजार अठरामध्ये Gita Gopinath American Academy of Arts and Sciences Harvard विद्यापीठ आणि नोव्हेंबरमध्ये इकॉनॉमेट्रिक सोसायटीचे फेलो म्हणून त्यांची निवड केली गेली. ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये gita gopinath यांची एक आंतरराष्ट्रीय नाणेनिधी मुख्य अर्थतज्ञ म्हणून नियुक्ती करण्यात देखील आली. परराष्ट्र धोरणाने त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये सर्वोच्च जागतिक विचारवंतांपैकी एक म्हणून नाव दिले. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना भारताचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते प्रवासी भारतीय सन्मान देखील प्रदान करण्यात आला होता. दोन हजार एकवीसमध्ये फायनान्शियल टाइम्सने gita gopinath यांचं नाव वर्षातील पंचवीस सर्वात प्रभावशाली महिला यांच्या यादीत ठेवले.
इंटरनॅशनल इकॉनॉमिक असोसिएशनने त्यांना शुपीटर हॅबरवर डिस्टिंग्विश फेलो म्हणून त्यांचं नाव दिलं होतं. ॲग्रिकल्चरल अँड अप्लाइड इकॉनॉमिक्स असोसिएशनने त्यांना जॉन केनेथ गॅलेब्रेथ या पुरस्काराने ओळखले गेले आणि कार्नेगी कॉर्पोरेशनने त्यांना the great इमिग्रेट्स यामध्ये देखील त्यांचं नाव आलं. जून दोन हजार एकवीसमध्ये gita gopinath यांना जागतिक बँक आंतरराष्ट्रीय नाणेनिधी उच्चस्तरीय सल्लागार गट व शाश्वत आणि समावेशक पुनर्प्राप्ती आणि वाढीवर नियुक्ती करण्यात आली. दोन हजार एकवीसमध्ये gita gopinath यांची कार्नेगी कॉर्पोरेशनने the great immigrant आणि the great American म्हणून त्यांची निवड केली. सध्या gita gopinath या I am F म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या मुख्य अर्थतज्ञ आहेत. तसंच त्या I am एफच्या संशोधक विभागाच्या संचालक आणि निधी आर्थिक सल्लागार देखील आहेत. त्या टी व्ही गोपीनाथ आणि व्ही सी विजयालक्ष्मी यांच्या दोन मुलींमधील सर्वात लहान मुलगी आहे. तिचे कुटुंब दिवंगत ए के गोपालन यांच्याशी संबंधित आहे.